हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचे पूर्ण स्टिचिंग बघणार आहे. तर स्टिचिंग करतेवेळी आपल्याला ब्लाऊजमध्ये काय काय बदल करायचे आहे ते आपण आज पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे चौतीस साईजचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग केलेले आहे मी, तरी पण इथे तुम्हाला एकदा माप सांगून देते पूर्ण. तर बघा, उंची पूर्ण बारा इंच आहे तर तेरा इंच मी वाढवून घेतले आहे. शोल्डर सव्वा पाच इंच घेतले आहे कारण गळा आपला डीप नेक आहे. आणि आर्महोल इथे साडेपाच इंच घेतले आहे. आता पाठीमागचा भाग डीप गळा असल्यामुळे मी अर्धा इंच इथे छातीचा चौथ्या भागामध्ये कमी घेतले आहे. गळ्याची मागच्या उंची नऊ इंच आहे. तर मी आता हे बघा समोरचा भाग पहिले तयार करणार आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पहिले आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे दोन्ही भाग व्यवस्थित, कारण कधी कधी काय होतं आपण नंतर दोन्ही भाग एकसारखे जोडतो, तर आपल्याला व्यवस्थित असे उलटी करून घ्यायचे आहे दोन्ही पण भाग. तर आता इथे कटोरीचा जो भाग आहे तो वरच्या साईडनेच मी जोडून घेतला आहे. वरच्या साईडनेच जोडायचा कधी पण कटोरीचा भाग, त्यामुळे काय होतं आपले कटोरीचा जो शेप आहे समोरचा तो एकदम व्यवस्थित येतो. आता इथे या भागामध्ये जे शिलाईसाठी घेतलं आहे पाव इंच शिलाई, तेवढंच आपल्याला खालच्या साईडने सोडून द्यायचं आहे आणि कटोरी मोजून घ्यायची आहे. तर इथे पावणे पाच इंचाची कटोरी आहे. तर इथे सव्वा एक इंचाचा टक्स दिलेला आहे मी आणि उभ्यामध्ये इथे अडीच इंच घेतले आहे टक्सची उंची. आणि इथे बघा आता आतल्या साईडला असा फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून फिनिशिंग आपले छान दिसेल. आता काय करायचं आहे आपल्याला, जे हुकाची साईड आहे तिथून आपल्याला पाव इंच असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. याने काय होणार, आपले कटोरीची एकदम फिनिशिंग छान येणार. तर आता कटोरी आपल्याला क्रॉसपट्टी हे बघा आता दोन पद्धतीने जोडतात, एक अशी सरळ जोडतात आणि एक अशी बंद शिलाई जोडतात. तर आपण आता ही जे फिनिशिंग वाली आहे तीच जोडणार आहे. तर वरच्या बाजूला मी इथे ओपन करून घेतला आहे आणि जोडून घेत आहे बघा क्रॉसपट्टी अर्धा इंच. आता आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि असा वरचा जो भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इथे बघा फोल्ड करून घेतला पूर्ण भाग. आता परत आपल्याला त्या शिलाईवर एक दुसरा भाग त्याचा जॉईन करून घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा, आणि खालच्या साईडला जेवढं शिलाईमध्ये घेतलं आहे तेवढंच वरच्या साईडला पण घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे क्रॉसपट्टीचं माप आहे ते आपल्याला एकदम मोजून घ्यायचं आहे. तर हुकाच्या साईडला इथे सव्वा दोन इंच आहे क्रॉसपट्टीचं माप. तर इथे थोडंसं कमी होत होतं तर मी इथे शिलाई मारून घेतली आहे थोडीशी. आता ओपन करून घ्यायचं आहे बघा. आता दोन्ही साईडने आपली फिनिशिंग मध्ये इथे आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे बघा.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे I hook पट्टी लावायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथे आपल्याला पहिले आपली मोजून घ्यायची आहे जे तयार ब्लाऊज आहे त्याची पट्टीची उंची किती आहे आणि आपलं कटोरीचं मार्किंग सुद्धा करून घ्यायचं आहे. आता हा जो गळ्याचा भाग आहे आपला पाठीमागचा, तर त्याची जी पट्टी निघते आपल्याला त्या पट्टीचा इथे वापर करायचा आहे. जर कपडा कमी असेल तर, आणि जर एक्स्ट्रा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काढू शकता. आता हा सिंपल ब्लाऊज आहे आणि मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग केली आहे. आता हे बघा, पट्टी जोडण्या अगोदर आपल्याला मोजून घ्यायचं आहे साडेआठ इंच आणि खालच्या साईडनं पण आपल्याला कटोरीचं मार्किंग मोजून घ्यायचं. आता इथे डबल फोल्ड करून कट पट्टी खालच्या साईडने इथे जोडून घ्यायची आहे आपल्याला बघा या प्रकारे. आता वरच्या साईडने फोल्ड करून इथे डबल फोल्ड करून आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला एक. आता इथे व्यवस्थित दाबून आपल्याला पट्टी घ्यायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, साईडने अधिक एक आपल्याला बारीक टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली ही हुकाची आयपट्टी तयार झालेली आहे. हे बघा या प्रकारे. आता इथे बघा आपल्याला छातीचा चौथा भाग साडेआठ मोजून घ्यायचा आहे आणि साईडने दीड इंच आपल्याला फिटिंगसाठी ठेवायचा आहे. कमरेचा चौथा भाग इथे पावणे सात इंच आहे, म्हणजे सत्तावीस इंच कमर आहे पूर्ण, तर त्याचा चौथा भाग इथे पावणे सात इंच घेतला आहे. तर आता याच पद्धतीने दुसरा भाग पण तयार करून घेतलेला आहे बघा सेम याला पण त्याच पद्धतीने क्रॉस पट्टी वगैरे जॉईन केलेली आहे. आता इथे फक्त हो पट्टी लावण्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहे, म्हणजे बघून घ्यायचे आहे की व्यवस्थित आहेत का दोन्ही एक सरळ, कारण काय होते कमी जास्त होतात आणि नंतर मग आपल्याला वरच्या साईडने कट करावा लागतो गळ्यामध्ये, तर मग एक साईडचा गळा कधी लूज पडू शकतो. तर त्यासाठी आपल्याला अगोदर इथे मोजून घ्यायचं आहे, दोन्ही भाग आपल्याला सेम करून घ्यायचे आहे. आता इथे मी आयपट्टी लावून घेतली आहे बघा. आता आपल्याला दोन्ही भाग ठेवून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. आता हे पण कटोरी मोजून घ्यायचे आहे, पावणे पाच इंच बरोबर आहे कटोरीचे माप. आता आपल्याला पाठीमागचा भाग तयार करायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे, आता इथे बघा टक्स देण्यासाठी काय करायचं, आता हे पाठीमागच्या भागाचं सेंटर आहे, तर सेंटर पासून आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि दीड इंच आपल्याला साईडला सोडून द्यायचं आहे बघा. आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला एक इंचाचा जो टक्स आपण टक्ससाठी एक इंच शिलाईमध्ये घेतलं होतं तर एक इंचाचा असा आणि लांबीमध्ये आपल्याला साडेचार ते पाच इंच लांबीमध्ये घ्यायचा आहे. तर आपल्याला या पद्धतीने दोन्ही टक्स मारून घ्यायचे आहे. तर हे बघा इथे दोन्ही बाजूचे मी टक्स मारून घेतले आहे. तर हे बघा इथे पाठीमागच्या टक्सला मी डबल शिलाई मारलेली आहे दोन्ही सुद्धा. आता डीप नेक ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इथे क्रॉसमध्ये बघा आपले इथे टक्स मारल्याच्या नंतर असं क्रॉसमध्ये दोन्ही भाग आपले असे क्रॉस दिसतात बघा. तर काय करायचं आहे, हे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर याने काय होणार, आपली फिटिंग एकदम व्यवस्थित येणार आहे आणि आपले आर्महोलच्या फिटिंगच्या साईडला अजिबात झोल वगैरे कुठेही येणार नाही. तर या पद्धतीने बघा इथे सरळ करून घेतला आहे मी कमरेचा भाग. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला दोन पट्ट्या जोड जोडून घ्यायच्या आहे कमरपट्टीसाठी आणि एक सरळ लांब पट्टी तयार करायची आहे. तर हे बघा आता आपल्याला इथे सरळ बाजूने पहिले जोडून घ्यायची आहे पट्टी अर्धा इंचावर. अंतर आपल्याला एकसारखंच घ्यायचं आहे शिलाईमध्ये. तर अर्धा इंचावर पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे पट्टीला. आता जे साईडला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता वरून आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि आता पट्टी फोल्ड करायची आहे. आता इथे फोल्ड करून आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी जाड शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ही आपल्याला उसवायला सोपी गेली पाहिजेत, कारण आपल्याला इथे हात शिलाई करून घ्यावं लागेल तुरपाई. साधा ब्लाऊज आहे तर आपल्याला इथे तुरपाई करून घ्यावं लागेल. तर हे बघा आता इथे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता इथे थोडंसं क्रॉसमध्ये वाटत आहे, तर इथे मी सरळ करून घेत आहे बघा. आता जे समोरचे भाग आपले तयार आहेत ते आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहे दोन्ही बरोबर. ते बघा खालचे जे भाग आहेत दोन्ही आपले एकावर एक बरोबर ठेवून घ्यायचे आहे. तर बघा इथे शोल्डर या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपल्याला याच पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचं आहे. जर तुमच्या ब्लाऊजचा गळा असा मोठा असेल नऊ इंचापेक्षा जास्त किंवा उतरत असेल तर काय करायचं आहे, शोल्डर जोडते वेळी आपण अर्धा इंच शोल्डर घेत असतो शिलाईमध्ये, तर थोडंसं एक लाईन जास्त घ्यायचं आहे दोन्ही बाजूने बघा. तर इथे मी या, याचा गळा सुद्धा मोठा आहे, तर मी अर्धा इंच आणि एक लाईन वर थोडंसं जास्त घेतले आहे शोल्डरमध्ये जोडण्यामध्ये. आता काय करायचं आहे आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे गळ्यासाठी. तर गळ्याला मी इथे पायपिंग करण्यासाठी अशा एक एक इंचाच्या तिरकस पट्ट्या काढून घेतल्या आहे. तर या पद्धतीने अशा क्रॉसमध्ये आपल्याला जोडून घ्यायच्या आहे तिरकसमध्ये आणि एक सरळ लांब पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा आता हे पूर्ण लांब पट्टी तयार होते.
आणि आपल्याला गळ्याला जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपल्याला आता काय करायचं आहे, दोन डबल फोल्डमध्ये करायचं आहे. अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. याने आपल्या पायपिंगची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि छान पण दिसते दिसायला. आता हे बघा पाव इंच शिलाईमध्ये आपल्याला एकसारखं घ्यायचं आहे. तर हे बघा शिलाईमध्ये आपल्याला एकसारखं घ्यायचं आहे. शोल्डरच्या भागावर थोडंसं जास्त ओढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले शोल्डर उतरणार नाही आणि शोल्डरवर एकदम घट्ट बसेल. तर हे बघा पूर्ण शिलाईमध्ये आपल्याला एकसारखंच अंतर घ्यायचं आहे, कारण त्याने काय होणार, आपली जी पायपिंग बनेल ती एकसारखी बनेल आणि गोट पण व्यवस्थित दिसणार. ते बघा शोल्डरच्या भागावर मी दोन्ही बाजूने असं थोडंसं जास्त ओढून घेतलं आहे. खालचा ब्लाऊजचा कपडा अजिबात ओढायचा नाही, फक्त जी पायपिंगची पट्टी आहे तीच ओढून घ्यायची आहे. आता या साईडने सुद्धा अर्धा इंच आपल्याला खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. आता साईडने जर काही कपडा असेल आपला एक्स्ट्राचा तर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे, धागे वगैरे व्यवस्थित या पद्धतीने. आणि पट्टी आपली एकदम सरळ करून घ्यायची आहे. आता इथे बघा हे ओपन करून घेतलं आहे तर फिनिशिंग एकदम छान दिसते अशा पद्धतीने जर जोडले तर. आता हे बघा शिलाईमध्ये जेवढी पट्टी आपण घेतली होती तेवढी आतल्या साईडने आपल्याला फोल्ड करायची आहे बघा या पद्धतीने, आणि असा गोट तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्ण ब्लाऊजला अशाच प्रकारे आपल्याला गोट करून घ्यायचा आहे. आणि गोटच्या आणि आपल्या ब्लाऊजचं जे काठ आहे त्याच्या मधोमध आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे बघा. तर या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजचा इथे गळ्याचा गोट तयार करून घेत आहे. तर हे बघा इथे पूर्ण ब्लाऊजला आपलं पायपिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला बाही तयार लावून घ्यायची आहे. तर हे बघा असं या प्रकारे मधोमध शिलाई मारायची आहे आपल्याला, तर आपला गोट एकदम चांगला बसणार आहे आणि पलटी सुद्धा होणार नाही ब्लाऊज घातल्यानंतर, उलटा पडणार नाही आपला गोट. आता बाही लावण्यासाठी काय करायचं आहे, आता इथे बघा समोरच्या भागाला इथे मार्किंग करून ठेवलं होतं मी पहिलेच क्रॉसमध्ये आणि मधात सेंटरला एक कट देऊन घेतला होता. तर आपल्याला बाही जोडता वेळी काय करायचं आहे, सेंटरमधूनच जोडून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला सेंटरमधून जोडून घ्यायची आहे. आणि या बाही लावताना सुद्धा कोणताच भाग म्हणजे बाहीचा किंवा ब्लाऊजचा भाग अजिबात ओढायचा नाही आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहे.
जर इथे थोडंसं ओढल्या गेलं तर आर्मोलमध्ये किंवा पूर्ण बाहीमध्ये रिंकल्स तयार होतात. आता हे बघा, बाहीची लांबी चार इंच आहे. तर इथे आता हे सिंपल ब्लाऊज आहे, तर इथे एक इंच पट्टी फोल्डिंगसाठी मी पहिले वाढवून घेतली होती बाही कटिंग करता वेळी. तर आता बघा, एक इंचावर मार्किंग केलं आहे, जे एक इंच आपला शिल्लक आहे तर त्याला फोल्ड करून घेतला आहे. इथे थोडीशी जास्त मोठी शिलाई घेतली आहे, जाड शिलाई. तर इथे थोडीशी आपल्याला पाच नंबरची शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून ती उसवायला सोपी जाईल. आता हे बघा, दोन्ही भाग जोडून बघायचे आपल्याला व्यवस्थित आहेत का. जर नसेल तर आपल्याला आर्मोलच्या साईडने आपल्याला इथे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता इथे बाहीचा जो दंडघेर आहे तो मोजून घ्यायचा. आता इथे आपल्याला कवर शिलाई करायची आहे पहिले. तर इथे बाहीचा दंडघेर पावणे पाच इंच आहे, दीड इंच शिलाईसाठी. तर एवढं जे एक्स्ट्राचा येत आहे भाग तो इथे आपल्याला शिलाईमध्ये घेऊन घ्यायचा आहे. बघा, आता हे दोन्ही सरळ बाजूने शिलाई घेत आहे. आता खालच्या साईडने काय करायचं आहे, ब्लाऊजचा जो सेंटर भाग आहे तिथून आपल्याला दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहे आणि साईडने जो कपडा वाचतोय तो इथे कट करून घ्यायचा आहे. याने काय होणार आहे, आपले ब्लाऊजची जी फिटिंगची शिलाई आहे ती एकदम सरळ येणार आहे. आता ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि काटावर एक शिलाई मारून घ्यायची आहे पहिले. तर याच्यामध्ये आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे पूर्ण दोन्ही भाग व्यवस्थित आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, मधोमध इथे कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे सेंटर पासून. तर पावणे सात इंच मी कमरेचा चौथा भाग टाकला आहे आणि छातीचा चौथा भाग इथे साडेआठ इंच घ्यायचा आहे आपल्याला बघा. तर या पद्धतीने इथे तर बघा इथे मार्किंग करून घेतले आहे. तर मार्किंगवर आपल्याला फिटिंगची शिलाई द्यायची आहे. तर बघा, इथे दंडघेर पावणे पाच टाकून घेतला आहे मी आणि एक फिटिंगची शिलाई सरळ देऊन घेतली आहे. आता साईडने आपल्याला पाव पाव इंचावर अधिक दोन शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, फिटिंगची शिलाई पण आपली एकदम व्यवस्थित आलेली आहे. हे बघा, तर बाहीचे दोन्ही जॉईंट सुद्धा एकदम बरोबर आलेले आहे. आता याच पद्धतीने दुसरा भाग सुद्धा मी जोडून घेते. तर हे बघा, इथे आता दोन्ही भाग आपले जोडून घ्यायचे आहे आपल्याला. आता शोल्डरला इथे आपल्याला कमी जास्त असेल तर बरोबर करायचं. आता सेम पद्धतीने आपल्याला दुसरी बाही सुद्धा जोडून घ्यायची आहे.
तरी बघा दोन्ही बाही जोडून झालेली आहे आणि फिटिंग सुद्धा झालेली आहे. पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. तर या पद्धतीने ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.